नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज अगदी चमचमीत असा पुणेरी पद्धतीने आज आपण मसाले भात बनवणार आहोत. अगदी लग्न समारंभात असतो तसा भात आपण बनवणार आहोत. तर इथे आपण एक सिक्रेट वाटण केलेलं आहे, हे वाटण घालून आपण भात बनवणार आहोत. चला तर मग वाटण आता आपण बनवून घेऊया. इथे आपण चार हिरवी मिरची घेतलेत, एक इंच एवढं आलं घेतलंय, सहा सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक चमचा जिरं घ्यायचंय आणि याच्यात आता आपण सुकं खोबरं घालणार आहोत. तर सहा सात असे सुकं खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत मी बारीक कट करून, कढीपत्ता घातलाय बारीक तोडून आणि मूठभर कोथिंबीर घालायची. हे वाटण चांगलं बारीक वाटून घ्यायचे, पाणी न घालता हे वाटण वाटून घेतलेलं आहे बघा. तर आता हे वाटण घालून आपण भात बनवणार आहोत. तर कुठलाही तांदूळ घ्यायचा, अगदी रेशनचा जरी तांदूळ घेतला तर अगदी चविष्ट आणि चमचमीत भात असा तयार घे होतो. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुकडा आहे बासमती तुकडा. तर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर चार माणसासाठी एक वाटीभर तांदळाचा भात भरपूर होतो. तांदूळ स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा फोडणी करेपर्यंत. इथे दोन पळी एवढं एका पातेल्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. पातेल्यात किंवा कुकरमध्ये भात करू शकता. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घालून घेणार आहोत. तर अर्धा इंच दालचिनी घातली, चक्री फूल घातले, तीन चार ल लवंग घातल्या, तीन चार काळी मिरी घातली आणि तमालपत्र घातलेला आहे. आता उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला एक मिडियम आकाराचा आणि दोन हिरवी वेलची अशी फोडून घातलेली आहे. छान टेस्ट येते वेलचीमुळे पण. आता ही कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतला की एक मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आणि तो घालून घेतलेला आहे. अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या. टोमॅटो दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये जे आपण हिरवं वाटण बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. वाटण ही असं तेल सुटेपर्यंत त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतरच भाताला छान टेस्ट येते, कारण याच्यामध्ये आपण कच्चं खोबरं आणि लसूण आलं घातलेलं आहे, त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे. चवीपुरतं मीठ घालून घेतले आपण याच्यामध्ये. हा मसाले भात बनवताना नेहमी मंद गॅसवर करून घ्यायचा, एवढी टेस्ट छान येते ना. यामध्ये आता आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर गोडा मसाला घातला तरी चालेल, मी गरम मसालाच घातलेला आहे. मसाले चांगले तेलावर परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यात भाज्या घालून घेऊया. तर अर्धी वाटी मटार घातलेला आहे, ताजाच मटार आहे. आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. तर मी इथे एक मिडियम आकाराचा बटाटा कट करून घेतला आहे, सालीसकट बटाटा घातलेला आहे, छान लागते सालीसकट टेस्ट. आणि गाजर आणि फ्लॉवर घातलेला आहे. आता ह्या भाज्या सगळ्या मसाल्यावर परतून घ्यायच्या.
भाज्या परतल्यानंतर एक चमचाभर एवढं साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे अजून छान टेस्ट येते भाताला. भाज्या परतल्यावर आता एवढा सुगंध मस्त सुटलेला आहे ना भाताचा, मस्त वास येतोय भाताचा आणि भातही मस्त होणार आहे. तर आता आपण याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीतच घालायची, मस्त टेस्ट येते. आणि आपण हा भिजवून ठेवलेला तांदूळ घातलेला आहे. बघा सगळी फोडणी होईपर्यंत पाच मिनटं तरी झालेले आहेत आणि तांदूळही छान भिजलेला आहे. पटकन भात शिजला जातो. अगदी साधा तुम्ही रेशनचा तांदूळ जरी घेतला तरी या प्रकारे जर भात केला मस्त टेस्ट येते. थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तांदूळ घातल्यावर परत एकदा मसाल्यावर असं चांगलं परतून घ्यायचं आणि जेव्हा पण आपण मसाले भात करतो त्यावेळेस गरम पाणीच घालायचं मसाले भातामध्ये. तर इथे आपण एक वाटी तांदूळ घेतला होता, तर मी याच्यामध्ये दीड वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. मस्त भात तयार होतो एवढ्याच पाण्यामध्ये. आता हे सगळीकडून हलवून घेतलंय. आता आपण याच्यावर प्लेट झाकून एक सहा सात मिनिट भात छान शिजू द्यायचा मंद आचेवर. हे बघा सात मिनटं लागलेले आहेत मला भात शिजायला. पाणी घातल्यानंतर मस्त भात शिजलेला आहे आणि वासही एवढा मस्त येतोय ना, मस्त भात तयार झालेला आहे. तर याच्यासोबत कोशिंबीर किंवा दही घेतलं तरी चालेल, तोंडी लावण्यासाठी काकडी. अगदी मस्त चमचमीत भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.